मी अशोक सीताराम लाडवंजारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा माजी महानगर जिल्हाध्यक्ष आहे, माजी नगरसेवक. येणाऱ्या जळगाव महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या आयुक्त आणि प्रशासन आणि काही सत्ताधारी गटाच्या लोकांनी मॅनेज केलेल्यासारखा हा विषय झालेला दिसतोय. कारण ह्या ठिकाणी जो आहे याद्यामध्ये प्रचंड प्रकार घोळ आहे. एकीकडे प्रारूप याद्यांमध्ये घोषणा करताना की बावीस हजार मतदान राहतील, पण प्रत्यक्ष आज यादीमध्ये पाहिलं तर सोळा हजार आठशे आठशेच आहे. आणि ज्या लोकांचे नावं, जे स्थानिक लोकांचे नावं आहे ज्या वार्डात प्रभागात, उदाहरणार्थ चौदा नंबर प्रभाग जो आहे ते स्थानिक लोकांचे नावं हे पंधरा नंबर प्रभागात गेलेले आहे आणि पंधरा नंबरचे नावं जे आहे ते चौदा नंबरमध्ये आणण्यात आलेले आहे. हा सर्व मॅनेज झालेला विषय आहे. प्रशासनाने हे सत्ताधारी गटाशी हातमिळवणी करून हा एक प्रकार प्रचंड घोळ याद्यामध्ये दिसून येतोय. कोणाचे नाव कुठे येतं, जसं अठरा नंबरच्या यादीतले नावं जे आहे स्थानिक लोकांचे ते सोळा नंबर यादीत आलेले आहे. आणि एकीकडे प्रशासन म्हणतं की हरकत घेताना फक्त एकानेच एक हरकत घ्यायची आणि त्याचा पुरावा द्यायला तर ते हरकत मंजूर होईल. आता सोळा एका यादीमध्ये जवळजवळ वीस वीस पंचवीस पंचवीस पान असतात. आता एवढं काही काही आमचा स्लम एरिया जो आहे हा स्लम एरिया आहे, त्याच्यात यादीमध्ये हरकत घेताना मजूर वर्ग आहे, सकाळी आठ ते आठ ड्युटीला जाणारे लोक आहेत, ते हरकत घेतील केव्हा? त्याच्यामुळे आम्ही प्रशासनाने ही जी निवडणूक जी आहे ही सत्ताधारी गटाशी हात मिळवणी करून दबावाखाली हे निवडणुका घेण्याचा प्रयत्न केला जातोय असा मी माझा आरोप आहे. कारण या आरोप नाही तर हे दिसून येत आहे की त्यामध्ये जे स्थानिक लोकांचे नावं जे आहे ते दुसऱ्या यादीत नावं आहे, म्हणजे याच्यावरून दिसून येतं की महानगरपालिका प्रशासनाने मोठ्या प्रमाणात प्रचंड घोळ केलेला आहे. मॅनेज झालेल्यासारखा विषय हा. मला शंका आहे की पुढे ह्या निवडणुका एकतर्फे करून घेण्याचा विचारात असल्यामुळेच असा हा याद्यामध्ये घोळ केलेला प्रशासनाच्या माध्यमातून करून दिसून येत आहे.
मी पृथ्वीराज सोनवणे, माजी नगरसेवक. मी आज प्रारूप यादी काल प्रसिद्ध झाली, आज तेच चेक करण्यासाठी आलेलो होतो. आज हे मतदार यादीमध्ये प्रारूप मतदार यादीमध्ये नाव चेक करत असताना अनेक त्रुटी त्रुटी आढळलेले दिसत आहे. त्यात प्रामुख्याने असे आहे की माझ्या स्वतःच्या मुलाचं नाव तुषार पृथ्वीराज सोनवणे हे पृथ्वीराज व्यवस्थित यायला पाहिजे होतं, तर तसं न देता या प्रकारे पृथ्वीराज सोनवणे या प्रकारचे नावं दिलेले आहे. तर मी अधिकाऱ्यांना विचारलं की बुवा आपल्याला याची तक्रार करायची, त्यांनी सांगितलं की तुम्हाला अर्जाद्वारे करता येईल, पण जे समजा ज्यांना आता आपण डिजिटाईज डिजिटायझेशन युगामध्ये म्हणजे सगळं डिजिटल झालेलं आहे आणि ह्या डिजिटल युगामध्ये मेल करून आपण तक्रार जर देऊ शकत नसेल तर ह्या डिजिटाईज म्हणजे आपण जे म्हणतो की आपण खूप अधिकृतीकरण केलेलं आहे तर त्याचा काही उपयोग झालेला नाही. इथं नव्याण्णव टक्के कर्मचाऱ्यांना आपला ईमेल I D सुद्धा माहिती नाहीये. मला एक ईमेल I D घेण्यासाठी कमीत कमी सहा ते सात लोकांकडे फिरावं लागलं, उपायुक्तांकडे गेलो त्यावेळेस तो मिळालेला आहे.
तसंच असे अनेक ठिकाणी त्रुटी दिसत आहे. इथे मी चौकशी केली असता प्रभाग क्रमांक अठरा मधील जी कायमस्वरूपी तिथले लोक बाराशे जणांची यादी तीनशे छप्पन्न क्रमांकाची यादी, ती संपूर्ण तीनशे छप्पन क्रमांकाची यादी अठरा नंबरच्या यादीमधूनच गाळ करून टाकलेली आहे. ती यादी कुठं आहे हे काहीच दिसत नाही. हीच तक्रार मी आजच्या तीन महिन्यापूर्वी आयुक्त साहेबांना मेलद्वारे तक्रार केली होती की दोन हजार अठरा साली सुद्धा प्रभाग क्रमांक चौदा मधील तीनशे बारा नंबरची यादी अशीच वार्ड क्रमांक बारा मध्ये ट्रान्सफर केली होती. मी तक्रारी करूनही ती यादी पुन्हा आलेली नव्हती. अशाच प्रकारचा कायमस्वरूपी घोळ महानगरपालिकेच्या इलेक्शनला होत असतो. मी आजपासून तक्रार नाही करत आहे. मी दोन हजार आठच्या इलेक्शनला केलेले, दोन हजार तेराला केली, दोन हजार अठरा आणि आता दोन हजार पंचवीस साली पुन्हा ये. आपल्या इथे आजपर्यंत याद्यांचा घोळ हा मिटत नाही आणि मिटणारही नाही, कारण मिटवण्याची कार्यक्षमता जळगाव महापालिकेच्या आयुक्त कर्मचाऱ्यांकडे नाही.
मी प्रमोद बळीराम पाटील, वार्ड क्रमांक आठमधून इच्छुक उमेदवार आहे. आम्ही आता या दोन नंबर दुसऱ्या मजल्यावर गेलो होतो. तिथं याद्या आठ नंबर वार्ड याद्या चेक करत असताना आम्हाला असं निदर्शनास आलं की वार्ड क्रमांक एक व दोनमधील कमीत कमी दोन ते तीन हजार नावं आमच्या वार्ड क्रमांक आठमध्ये टाकण्यात आलेले आहेत. आता हे याद्या बनवताना जे काही अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील यांना काही नियम लावून दिले आहेत त्यांनी किंवा नुसतं काहीतरी आपल्या आपल्या धुंदीत कोणत्याही वार्डातले नावं कुठेही टाकून द्यायचे, म्हणजे जेणेकरून मतदान करणारा जो मतदार आहे तो गोंधळ गोंधळलेल्या अवस्थेत इकडे तिकडे फिरून नाईलाज आणि मतदान करणं सोडून देतो व त्याच्या नावाने कोणतरी जाऊन मतदान करेल अशा प्रकारची यंत्रणा काही कोणी राबवत आहे का? यासाठी कोण कोण अधिकारी जबाबदार आहे किंवा याच्या मागे कोणी कोणती यंत्रणा राब काम करते किंवा काय वाईट हेतून हे काम चालू आहे याच्या मागचा शोध कोण घेईल? आम्ही आता आयुक्त मॅडमांना उपायुक्त मॅडमांना भेटून आलो. मॅडमांनी सांगितलं आहे की बा आपण एक एक करून किती हर हरकती घेऊ शकता, पण आपण आमच्या वार्डातून जे काही नावं बाहेर गेलेत ते शोधायचे का आमच्या वार्डात आलेले नावं काढायसाठी आम्ही काम करायचं, याचा आमचा आम्ही यादवी देतो. आता मतदार जो आहे आमच्या वार्डात सगळा नोकरी वर्ग आणि सरकारी कर्मचाऱ्यांचा वार्ड असल्या कारणाने प्रत्येकजण आपापल्या कामधंद्या किंवा नोकरीनिमित्त दिवसभर आपल्या आपल्या कामावर जात असतो, तर तो कोणत्या प्रकारे कुठं कुठं लक्ष देऊन त्याचं मतदान त्याच्या वार्डात आणण्याचा प्रयत्न करेल.